आपण या हिवाळी परिवाराच्या या स्मृती दिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो मी या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या आदर्शांच्या प्रतिमांना वंदन या ठिकाणी मी फार होता हिवाळी यांना या विनंती करेल की त्यांनी आव्हानांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तुला काय वाटत असेल या गोष्टी यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांना मी विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी जेव्हा त्यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावं या

으아, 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 으아.

आणि आजच्या तिसऱ्या स्मृती दिना उपस्थित सर्व आपण सर्वांना सोडण्याचा <coughs> <coughs> वादाप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण स्मृती दिनाचा कार्यक्रम संपन्न करीत आहोत या ठिकाणी प्रतिमांचं पूजन झालेलं आहे आपण तथाकथांना वंदना करणार आहोत विक्रम पंचश्रीला आपण ग्रहण करणार आहोत संबुद्ध बुद्धा भगवंत कभिवादे

भगवतो वर्हतो समा सन्धस् धम्म संगं शरणं गच्छामि द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं विभूतं शरणं गच्छामि द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि संघं रणं गच्छामि त्वं विहं शरणं गच्छामि तद्यं पिबुद्धं शरणं गच्छामि तदयं विबुद्धं शरणं गच्छामि तद्यं पि शरणं गच्छामि तदयं विधर्मं शरणं शरणं गच्छामि तदयं विघं शरणं गच्छामि मानातिपाता वीरमणि शिखा पदं समादयामि मानादिपाता वीरमणि शिखापदं समा दा नावेरमणी शिका परङ्का ध्याने सुनिच्छा

सुगन्धिकाय वदनङ्गनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहङ्गन्धेन पूजयामि कथां मन्तसङ्गन्तु भवा धातुलङ्काय जम्बुदीते दशपुरवरेणागलोके चतुकिसुद्धिन्दे सकलदशदि केशलोमादिधातु वन्दे सब्वेवि बुद्धन्दस बलत्तनु जांगोधि चेत्यंग नमामी बंदामि चेत्यंस अंस अबठानी सुपतिति ठंसारवीकधातु महभधि बुद्धरुपंस कलांसे भीमराजा सकल विद्या ज्ञान ससंगती शास्त्र शासनमती बुद्धि तेजा ते जा पंकजा निर्भर बुद्धा भगवंता मुद्दा खरा भक्तका जात उदार संग शास्त्र धैता करी काम पला रुडी रोजी पत कोणता दिन स्मृती जाळी चा उजाळी लागती का मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्ध सौद्या शरण बुद्धास शरण धर्मास सफलवीज विद्रयाूप सुजीवलच गीरघोषंग ब्रह्ण सुकायंगिय कामं सुलभ धम्ब सुपैन वीरदरंजन सुजननेत भीमरावंगरा भीमरावंगरा

एक धम्मा किताब से एक धम्मा न कथा पचपन्ना से एक धम्मा हंगवरन्दानी सर प्रधान और तीन शरणगयम धम्मनी शरणगरन ये तीन न सर के बच्चे न होते नहीं थे बोले बंदे हम पादपस और तो निधन ये पलिता दोस्त धमक कम्पस तन्मान्य यम कीन्ची के तन्लोकी भी बीची विदा हो गई सुपटिबंधो भगवत सावक संघ ऊंची पटिबंधो भगवत सावक संघ न्यायपति भगव सावक संघ सामीची पटिबंधो भगवत सावक संघ एक दिन चतारी पूरी सही वन्य ठपुरी सब गला ये सब भगवत सावक संघ आहुनियो पाहुनियो रहियो नमो परम पूजन कृष्ण लोका साथी संघम यावम जीतन पर्यंत संघचारी ये संघ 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 नागत कश्मीर सलाम एजेंसी संगों की सलाम वरन ये तीन असर्चे बच्चियों मोटी में जेवंगरा लिप्त करेंगे नवंदी पाल बच्चे लोगों संगे जो करीबो 200 संगों का मशहूर तमाम जन की चीर रतनों के भी जीती विरागुतुर रतनों के सलमान की बसमाश की रोशनी संगों विश्व दूर दक्षिणों संधि दियो सब बर्मा परिहनों को �

बहुत ही तब्दुमा गर्लर खंत से बढ़ेगा था सब अब इधर धमांसंधान भारत में सदाशोभुत हो रहा है इस चित्रम परिचित हम तीव्र तीक्त करने वाले समझने जंतु सद्य पुरी इनको चिंता संग का पचन्दो को निवास होता है राजस्थान तभी सबसे संपत्ति में अवश्य तब तो नवां नाते समीचीन <laughs> <आगा। laughs> दुःखमुक्तीचं आर्य सदे देणारे समृद्धवान परमपूजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारास कार्याचं अभिवादन करतो आणि आज आपण त्यामुळे जळ अंत करणार या हिवाळी परिवाराचे शुकले त्याचा आपण या ठिकाणी तनुजा अनुजा अनुजा जिला हे तिच्या हो प्रतिमेला तिलाही मी भरपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो तिच्या जीवनामध्ये तिच्या जीवनावर सांगायचं म्हणलं तिची बाल अवस्थेमध्ये असताना माझं आणि या हिवाळी परिवाराशी बरंच जवळचं नातं आहे आणि मला यांच्याकडे येण्या जाण्याचा योग बऱ्याच दिवसापासून मी येणं जाणंही करतो पण ती लहान असताना मला तिच्याबरोबर बोलता आलं तिच्याशी काही गोष्टी मला शेअर करता आल्या पण एक प्रसंग तिचा जवळचा मी थोडाक्यात माहिती सांगतो जेव्हा तिच्या हॉटावर आज हे हे आहे थोडासा डॉट वाटतो तेव्हा हिवाळे साहेबांच्या मनात असं वाटलं की माझी मुलगी ही सुंदर आहे आणि या सुंदर चेहऱ्यावरचा हा छोटासा जो डाग आहे हा आपण घालवला पाहिजे तर आम्ही एका दिवशी ठरवलं की तिला दवाखान्यात आपण कुठेतरी घेऊन गेलो पाहिजे तशी माहिती घेतली आणि त्या दिवशी जात असताना त्या दिदी बरोबर मला दोन तास खेळता आलं उघड्याचं तिच्याशी मला बोलता आलं आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना या, या चिमुकलीचा या परिवाराशी जे नातं जुळलं होतं तिने या परिवाराशी आमच्या भारतीय बौद्धमा हो सभेच्या प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याशी तिचे जे, जे संबंध होते ते संबंध नियतीनेही या ठिकाणी हिरवून घेतलं आणि या परिवारावर जे दुःख महान असं दुःख दुखा? दुखा जवा, जवा मोटे -मोटे दुखा या दुःख दुःखामध्ये हा परिवार आपण बुडाल्यासारखा झाला पण मी साहेब भगवान बुद्धांचं ज्ञान खरं तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे मला मी बऱ्याच टाईम वैयक्तिक विचारही करत असतो की जेव्हा जेव्हा या समाजामध्ये मोठे मोठे जे दुःख होतात तेव्हा तुम्ही या दुःखातून समाजाला बाहेर काढण्यासाठी जो धम्माचा धम्माचा संदेश तुम्ही पोहोचवण्याचं काम करतात आणि तुम्ही वैयक्तिक तुमच्या जीवनातल्या ज्या टायमाला आठवली मी एक किस्सा त्याच्यातलाही सांगतो की जेव्हा आपण त्यांना फाट्याला गेलो एका मातेचा एक मुलगा त्या ठिकाणी मयत झाला मोठं दुःख होतं पण हिवाळे साहेबांनी मोठ्या जळ अंतकरणाने त्या ठिकाणी त्या समाजाच्या महिलांना आणि त्या परिवाराला सहानुभूती दिली की माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये माझी एकूण ती एक मुलगी असताना ती मयत झाली माझ्यावर इतका मोठा दुःखाचा डोंगर आघात हा कोसळला पण मी दुःख दुःख करत न बसता धम्माचे काम करत आहे तसं तुम्ही घ्या धम्मामध्ये प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये दुःख आहे आणि हे जसा निसर्ग बदलतो तसं हे सर्व बदलत जाणार आहे म्हणून आपण आपण अखंड न बोलता ह्या दुःखातून बाहेर येऊ इतके महान विचार तुमच्यापासून घेण्यासारखे आहेत म्हणून जास्त न बोलता मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभेच्या तालुका शाखेच्या वतीनं अनुजाला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतून या ठिकाणी थांबतो पुढील या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे माझे तालुका उपाध्यक्ष आदरणीय आपल्याला मार्गदर्शन करतात दुःखमुक्तीचा मध्यम मार्ग घेणारे तथागत संघटकचा मुद्दा

मृत्यूची घटना घडली त्या तीन वर्ष मागे गेल्यावर तो प्रसंग आठवला होता ज्या दुखे दुःखद संवेदना ज्या जागृत होता त्यावेळेचा जो प्रसंग आठवतो तो अतिशय दुःखदायक होता या दिवाळी परिवारासाठी सुद्धा आणि आमच्या सर्वच रात्री जास्त सुद्धा कारण अनुजा